पृथा आणि इरा काय करतायत ते आपण पाहूया. हे दृश्य पाहिलं ना, इथे आपल्याला तंतोतंत जुळणारे फुलांचे, फुलपाखरांचे आकार दिसतायत. अशा तंतोतंत जुळणाऱ्या आकारांना ते आकार परस्परांशी एकरूप आहेत असं म्हणतात. अगदी याचप्रमाणे एक रेषाखंड दुसऱ्यावर ठेवल्यास तंतोतंत जुळला तर ते दोन रेषाखंड एकरूप असतात. एक कोन उचलून दुसऱ्या कोनावर ठेवल्यास तंतोतंत जुळला तर ते दोन कोन एकरूप असतात. अगदी असंच एक त्रिकोण उचलून दुसऱ्या त्रिकोणावर ठेवल्यास तंतोतंत जुळला तर ते दोन त्रिकोण एकरूप आहेत असं म्हणतात. आता पहा, इथे त्रिकोण PQR काही अंशातून फिरतो आणि Q शिरोबिंदूवरती दिसतो. आता हा त्रिकोण PQR उचलून त्रिकोण ABC वर ठेवून पाहूया. आता पहा बरं, आता काही हे त्रिकोण तंतोतंत जुळले जात नाहीयेत. म्हणजेच जर कोन P हा कोन A वर, कोन Q हा कोन B वर आणि कोन R हा कोन C वर ठेवला तरच त्रिकोण ABC आणि त्रिकोण PQR तंतोतंत जुळतात आणि त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण PQR असं म्हणता येतं. त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण PQR याचं वाचन त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण PQR, त्याचप्रमाणे AB बरोबर PQ, BC बरोबर QR आणि AC बरोबर PR. यावरून आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की दोन त्रिकोणांची एकरूपता तपासताना त्यांचे कोन आणि भुजा विशिष्ट क्रमाने म्हणजेच एकास एक संगतीने लिहाव्या लागतात.
म्हणून जर त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण PQR तर कोन A बरोबर कोन P, कोन B बरोबर कोन Q आणि कोन C बरोबर कोन R. तसंच AB बरोबर PQ, BC बरोबर QR आणि AC बरोबर PR. म्हणजेच एक महत्त्वाची गोष्ट आपण इथे शिकतो की जर दोन त्रिकोण एकरूप असतील तर एकास एक संगतीने त्यांचे कोन समान असतात आणि तीन बाजू समान असतात. त्रिकोणांच्या एकरूपतेच्या कसोट्या. आपण त्रिकोण रचना शिकलो. त्रिकोणाच्या तीन बाजू, दोन बाजू आणि समाविष्ट कोन किंवा दोन कोन आणि समाविष्ट बाजू यापैकी कोणतीही माहिती दिली असेल तर एकमेव त्रिकोण काढता येतो, हे आपण शिकलो. म्हणून दोन त्रिकोणांमधील एकास एक संगतीने यापैकी कोणत्याही एका गटातील तीन बाबी समान झाल्या तर ते दोन त्रिकोण एकरूप असतात. यांनाच आपण एकरूपतेच्या कसोट्या असं म्हणतो. चला आपण याबाबत थोडीशी अजून माहिती घेऊया. बा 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 कसोटी, बाजू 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 कसोटी. या आकृत्या पहा. त्रिकोण ABC आणि त्रिकोण PQR मध्ये AB बरोबर PQ, BC बरोबर QR आणि AC बरोबर PR म्हणजेच त्रिकोण ABC च्या तीनही बाजू विशिष्ट एकास एक संगतीने त्रिकोण PQR च्या बाजून एवढ्या आहेत. म्हणून त्रिकोण ABC आणि त्रिकोण PQR हे एकरूप त्रिकोण आहेत. त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण PQR या गुणधर्माला बाजू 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 कसोटी म्हणजेच बा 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 कसोटी असं म्हणतात.
बा को बा कसोटी, बाजू कोन बाजू कसोटी या आकृत्या पहा. त्रिकोण ABC आणि त्रिकोण PQR मध्ये AB बरोबर PQ, BC बरोबर QR आणि कोन ABC बरोबर कोन PQR. म्हणजेच एकास एक संगतीने त्रिकोण ABC मधील दोन बाजू आणि त्रिकोण PQR मधील दोन बाजू एकरूप आहेत आणि त्रिकोण ABC च्या दोन बाजूंमधला कोन हा त्रिकोण PQR च्या संगत बाजूंमधल्या कोना एवढा आहे. म्हणून त्रिकोण ABC आणि त्रिकोण PQR हे एकरूप त्रिकोण आहेत. त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण PQR या गुणधर्माला बाजू कोन बाजू कसोटी असं म्हणतात आणि हेच थोडक्यात बा को बा कसोटी असं लिहितात. को बा को कसोटी अर्थात कोन बाजू कोन कसोटी. या पुढच्या आकृत्या पहा. त्रिकोण ABC आणि त्रिकोण PQR मध्ये कोन ABC बरोबर कोन PQR, कोन ACB बरोबर कोन PRQ आणि BC बरोबर QR. म्हणजेच एकास एक संगतीने त्रिकोण ABC चे दोन कोन त्रिकोण PQR च्या दोन कोनांशी एकरूप आहेत आणि त्या कोनांमधील समाविष्ट बाजू समान आहेत. म्हणून त्रिकोण ABC आणि त्रिकोण PQR हे एकरूप त्रिकोण आहेत. त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण PQR आणि या गुणधर्माला कोन बाजू कोन कसोटी असं म्हणतात आणि हेच थोडक्यात को बा को कसोटी असं लिहितात.
कर्ण भुजा कसोटी. जर दोन काटकोन त्रिकोणांमध्ये कर्ण समान असतील आणि उर्वरित दोन बाजूंपैकी संगत बाजूंची एक जोडी समान असेल तर ते दोन काटकोन त्रिकोण एकरूप असतात. या गुणधर्माला कर्णभुजा कसोटी असं म्हणतात. या आकृत्या पहा. त्रिकोण ABC आणि त्रिकोण PQR मध्ये कोन B 90 अंश आणि कोन Q 90 अंश इतका आहे आणि AC बरोबर PR आणि AB बरोबर PQ, म्हणजेच त्रिकोण ABC आणि त्रिकोण PQR या काटकोन त्रिकोणांमध्ये दोन्ही त्रिकोणांचे कर्ण समान आहेत, तसंच AB बरोबर PQ, म्हणून त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण PQR. आपण काही उदाहरणं सोडवूया. खालील त्रिकोणांच्या जोड्यांमध्ये दर्शवलेल्या माहितीचं निरीक्षण करा. ते त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत ते लिहा. उकल. आकृत्यांचं नीट निरीक्षण करा. AB एकरूप PQ, रेख BC एकरूप रेख QR, रेख AC एकरूप रेख PR. त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण PQR बा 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 कसोटीनी त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण PQR. उकल. त्रिकोण GST आणि त्रिकोण QRC मध्ये रेख GT एकरूप रेख QC, कोन GTS एकरूप कोन QCR, रेख ST एकरूप रेख RC, म्हणून त्रिकोण GST एकरूप त्रिकोण QRC बा को बा कसोटी. उकल. त्रिकोण SET आणि त्रिकोण RUN मध्ये कोन SET एकरूप कोन RUN, रेख ET एकरूप रेख UN आणि कोन STE एकरूप कोन RNU, म्हणून त्रिकोण SET एकरूप त्रिकोण RUN को बा को कसोटी.
उकल. त्रिकोण FUN आणि त्रिकोण BOX यामध्ये कोन FUN 90 अंश आणि कोन BOX 90 अंश, कर्ण FN एकरूप कर्ण BX, रेखा FU एकरूप रेख BO, त्रिकोण FUN एकरूप त्रिकोण BOX कारण कर्ण भुजा कसोटी. पुढील आकृतीतील माहितीवरून त्रिकोण PQS आणि त्रिकोण PQR या त्रिकोणांच्या एकरूपतेची कसोटी लिहून उरलेले एकरूप घटक लिहा. उकल. या आकृतीचं निरीक्षण करा. इथे आपल्याला त्रिकोण PQS आणि त्रिकोण PRS असे दोन त्रिकोण दिसत आहेत. आकृतीत दाखवलेल्या माहितीनुसार त्रिकोण PQS आणि त्रिकोण PRS यामध्ये रेख PQ एकरूप रेख PR, रेख QS एकरूप रेख RS, रेख PS एकरूप रेख PS या सामायिक बाजू आहेत. म्हणूनच PQS एकरूप PRS बा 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 कसोटी. म्हणून कोन QPS एकरूप कोन RPS, कोन QSP एकरूप कोन RSP, कोन PQS एकरूप कोन PRS, कारण एकरूप त्रिकोणाचे संगत कोन. आपण काय शिकलो? एक त्रिकोण उचलून दुसऱ्या त्रिकोणावर ठेवल्यास तंतोतंत जुळला तर ते दोन त्रिकोण एकरूप आहेत असं म्हणतात. जर दोन त्रिकोण एकरूप असतील तर एकास एक संगतीने त्यांचे कोन समान असतात आणि तीन बाजू समान असतात. स्वाध्याय. खालील त्रिकोणांच्या जोड्यांमध्ये दर्शवलेल्या माहितीचं निरीक्षण करा. ते त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहेत ते लिहा. खालील आकृत्यांचं निरीक्षण करा. दिलेल्या कसोटीनुसार ते दोन त्रिकोण एकरूप होण्यासाठी कोणती माहिती आवश्यक आहे ते लिहा.